नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 2 जून 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती येत आहे चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. आवक 31 क्विंटल, जास्तीत जास्त दर 11,750 रुपये, कमीत कमी दर आहे 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती, कमीत कमी दर 10,350 रुपये, जास्तीत जास्त दर 11,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,825 रुपये. त्यानंतर नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक आहे 26 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,890 रुपये, कमीत कमी दर 11,495 आणि सर्वसाधारण दर 11,670 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू, जास्तीत जास्त दर 11,670 रुपये, कमीत कमी दर आहे 10,800 आणि सर्वसाधारण दर 11,300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दुधनी, आवक आहे 600 क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर 11,700 रुपये, जास्तीत जास्त दर 12,670 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर 12,185 रुपये. त्यानंतर उमरेड तूर लोकल, जिल्हा नागपूर, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,200 रुपये. त्यानंतर अहमापूर तूर लोकल, आवक आहे 45 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,841 रुपये, कमीत कमी दर आहे 9,230 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,358 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाथर्डी तूर नंबर 1, कमीत कमी दर 9,300 रुपये, जास्तीत जास्त दर 10,280 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती भोकर, आवक आहे 30 क्विंटलची, कमीत कमी दर 10,700 रुपये, सर्वसाधारण दर 10,980 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,251 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे 830 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,300 रुपये, कमीत कमी दर आहे 10,300 आणि सर्वसाधारण दर 11,755 रुपये. त्यानंतर हिंगोली, आवक आहे 195 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,000 रुपये, कमीत कमी दर आहे 11,300 आणि सर्वसाधारण दर 11,645 रुपये. त्यानंतर मुरुम, आवक 44 क्विंटल, कमीत कमी दर 10,100 रुपये, सर्वसाधारण दर 11,090 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,181 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती, आवक जबरदस्त आहे मित्रांनो, 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये, जास्तीत जास्त दर 12,610 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती आवक आहे 1800 क्विंटलच्या जवळपास, जास्तीत जास्त दर 11,900 रुपये, कमीत कमी दर आहे 11,400 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,650 रुपये. त्यानंतर मालेगाव आवक 3 क्विंटल फक्त, कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर 9,860 रुपये. त्यानंतर चिखली आवक आहे 60 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,300 रुपये, कमीत कमी दर 9,400, सर्वसाधारण दर 11,000 रुपये. त्यानंतर वाशिम अनसिंग आवक 150 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 12,000 आणि सर्वसाधारण दर 11,000. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका आवक 59 क्विंटल, कमीत कमी दर 11,900 रुपये, जास्तीत जास्त दर 12,100 आणि सर्वसाधारण दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आंबेजोगाई आवक कमी आहे मित्रांनो या ठिकाणी, जास्तीत जास्त दर 11,500, कमीत कमी दर 11,000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर 11,230 रुपये. त्यानंतर औराद शहाजनी आवक आहे 40 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,400, कमीत कमी दर 11,800 आणि सर्वसाधारण दर 12,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा तुरीचा वाण पांढरा आवक आहे 3 क्विंटल फक्त, कमीत कमी दर 9,000, जास्तीचा दर 10,011 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परतूर तुरीचा वाण पांढरा कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,101 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,201 रुपयापर्यंत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तुरीचा वाण पांढरा आहे, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीचा दर 11,000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभावाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.